हाय, नमस्कार आपल्या सर्व भावबहिणींना. काय चाललंय भावबहिणीचं? झालं तर सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावबहिणींनो, जेवण आपलं नाही बरं का बनवायचं चालू आहे हा का बेत. आज 31 डिसेंबरच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहे. तो जी नवं साल येणार आहे भावा बहिणींनो उद्यापासून, ते सर्वांचा आनंदमय जावं भावा बहिणींनो. तर मस्त असं बेत बनवायचं चालू आहे. कुणाकुणाच्या घरी बेत आहे चालू सांगा बरं का भावा बहिणीनं. कुणाच्या घरी बोकडाचं असेल, कुणाच्या घरी चिकन असेल, कुणाच्या घरी कोंबडं, समजा काय काय व्यव भावा बहिणीनं असतंय बरं का. 31 डिसेंबर भरपूर माणसाचे साजरा करते ते करते तीच हॅपी न्यू इयर. तर उद्यापासून भावा बहिणीनं आपल्याला नवं साल येणार आहे. सर्वांच्या जीवनात आनंदाचं ते साल जावं भाऊ बहिणीनं. पुढचं जे येणार आहे ती दुःख ही समजा भाऊ बहिणी ह्या वर्षातलं ह्या वर्षातच ठेवून द्या आणि इथून मोहरं जी नवं साल येणार आहे ते नव्यानं सुरुवात करा भावा बहिणीनं. तर आज 31 डिसेंबर आहे. मायुरीचं पप्पाचं तर काय आज मज्जाच मज्जा आहे. त्यांना आणून दिले मला अर्धा किलो चिकन भावा बहिणी. त्याची चालली मी मस्त बिर्याणी बनवली होती, बनवती बघा. यात कांदा टमाटा टाकलाय तळाय. पहिला मी कॅमेरा सेट करते इथं. आमच्यात स्टँड नाही बरं का, जसं दिसतंय तसं दिसतंय. कांदाही चांगला भाजलेला आहे. आता हे आहे खोबरं, अद्रक आणि हे लसूण. चम्मच कुठे गेला? चम्मच चम्मच माहेर एक कुठे बी काय बी ठेवते बाबा, हातात घेतलेला चमचन पिमचन. आता हे बी टाकते कांदा, हे परतायला कांदे ते. तर मस्त पशी असा बेत आहे भावा बहिणीनं आज बिर्याणीचा. आमच्या इकडं भावा बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, असं भरपूर जास्त प्रमाणात बिर्याणीच बनवते ती, बिर्याणी खाते ती आमच्या इकडं माणसं. भरपूर बिर्याणी. इथं गरम पाणी करायला ठेवलंय आपण मटणाच्या म्हणजे ह्यात वतायला. हो, काय करू मी? गरम तुला नाही करायला ठेवलं मी, मटणाचं वतायला टाकलेलं आहे गरम पाणी. तुला खायचं का नाही? हं? नको काय नको, बाळाच्या अंगावर टाकू नको. बसले शांत खेळू दे. रडायला लागले म्हणजे लय रडते. करू दे की उगाच शांतपणे मला बिर्याणी. बाळ खेळते भावा बहिणीनं, बेडवर टाकले आता. भूक लागली होती त्याला, त्याची भूक भागवून ते झोप तिथं हे केलाय. मस्त असं मसाला करून ठेवला होता भाऊ बहिणीने भरपूर वेळ. पण बाळ आपलं रडत होतं म्हणून मगाशी त्याला घेऊन बसली होती. ते गेला अर्धाभर तास, अर्धा तास तर बाळाला घेऊन बसली होती. आमच्या मोबाईलमध्ये एवढं सुंदर काय दिसत नाही. मी हा खिडकी आहे आपल्या, खिडकीला तिथं ठेवलेला आहे मोबाईल. कॅमेराला स्टँडच नाही, स्टँड आणायचं आहे.
नव्या सालात भावा बहिणीनं बघू आता नवीन काय काय घडतंय नवीन. आमच्या तर घरात तुम्हाला सांगते नव्या सालाचं भांडण लागले बघा. ते कोणाचं? सासूबाईंचं आणि दिराचं भांडण लागलं. काय या भांडणाचं भावा बहिणीनं, एक झालं की एक, एक झालं की एक. तिकडं मोठ्या जावाचं आणि दिराचं भांडण लागलं होतं, इथं सासूचं आणि दिराचं भांडण लागले. आजचे दिवस तर शांत बसायचं असतं का ना? कुणी काय करू दे भावा बहिणीनं, आजचे दिवस शांत बसा. वर्षाचा नॅट लावून घेऊ नका. एकदा ना नाट लागला म्हणजे वर्षभर तसाच लागून राहतो. त्यामुळं भांडण नको, तंटा नको. जसं तुम्ही म्हणता तीच खरं म्हणायचं, शांत बसायचं भावा बहिणीनं. काय करायचं भांडण करत बसल्यानंतर विषय काय होतो, आपल्या वर्षभर आपल्याला नाट तसाच लागतो. तर हो काही चिकन मी धुवून घेतलं होतं, मस्तपैकी गरम पाणी केलं होतं उकळवलेलं. त्या गरम पाण्यामध्ये मी चिकन धुवून घेत असते भावा बहिणी प्रत्येक वेळेस, कारण तिचा हिवळपणा जे आहे ती मी ठेवत नाही. हिवळपणा आपला जातो गरम पाण्यात धुतल्यानंतर. माहेरूच्या पप्पाला खाऊ वाटलं होतं चिकन. हाडमन तिकडे लाव हाणून, कुत्र्याला सुद्धा भांडू नको, नाहीतर वर्षभर भांडत बसावं लागेल. ते कुत्रं रोजच येणार आणि रोजच त्याला जा म्हणावं लागणार. त्यामुळे त्याला गोडीनं हाड म्हणा, बाळा जा म्हणा कुत्र्या.
माझं बाळ आहे का?
कुत्रं तुझं बाळ आहे म्हणल्यानंतर.
मम्मी, त्या मोठ्या कुत्र्याला बाळ
तर गॅस कमी केलाय भाऊ बहिणीनं, मीठ टाकून घेते आता त्यात.
मम्मी, मोठ्या कुत्र्याला बाळ झाल्यावर बाळ.
ओ लय पिल्लं झाले ते त्याला. तर मीठ टाकून घेतलं. मस्त बिर्याणी बनायची आपल्याला. हळद, मीठ, मसाले वगैरे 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 टाकून घेते आता. तुमचा काय काय बेत चाललाय भावा बहिणीने ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण आज 31 डिसेंबर जोरदार चालू आहे समधीकड. आमच्या इकडे तर जोरदार चालू आहे. ही करणाऱ्याची तर लय जोरदार आहे. ही करणाऱ्यांच्या काय सांगू मापाच्या बाहेर. हो. बाळ एकटंच हसतंय खेळतंय हसतंय खेळतंय. बाळा भावा बहिणीनं जास्त त्रास देत नाही बघा आपल्याला. मस्तपैकी हळद मीठ मसाला टाकला नाही आणखी हळद मीठ टाकून असं परतून घेतलंय. आता मसाले टाकते. एवढ्या मसाल्याच्या पुढे आणले त्या एव्हरेस्ट, सुहानान, भरपूर भरपूर मसाला.
मम्मा.
का तर ती तिकडं काय ठेवून नेऊन ठेवली तू?
ना.
का तर आण. नाही नाही म्हणू नको, वर्षभर मला नाट लावू नको पुन्हा. ठीक आहे, चल. आज नाही म्हणायचं नाही, होय म्हणायचं. नाही म्हणलं की ते वर्षभर नाही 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 होऊन जातं. आणि चला करती म्हणायचं, मग मी देती म्हणायचं का नाही? काय झालं आता?
गरम झाली की बाटली.
तिकडे ठेव साईडला. कशाला ठेवली इथं?
मला पाणी प्यायचंय.
मसाला टाकते भाऊ नो. या सर्वजण बिर्याणी खायला. बेताचा व्हिडिओ येतो का नाही काय माहिती, पण बेत खायला या. आमचा बिर्याणीचा बेत आहे, जास्त काय नाही. भरपूर फॅमिली मोठी असल्यानंतर लय मोठं बेत असतात, पण आपली छोटीशी फॅमिली आहे, छोटंसं बाळ आहे, मायरू आहे, मी आहे आणि माझे मालक. सासू आणि दीर ते भांडत बसले, ते त्यांना भांडत बसू द्या तसंच. आपण आपलं खाऊ पिऊ, खाना पिना आणि सो जाना. काय करायला लागली तू? हो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती, आता निम्मी टाकते ह्यातली आणि राहिलेली
मम्मी, फेकून मम्मा, फेकून दे. पिशवी.
वरण टाकायला. बिर्याणी झाल्यानंतर वरण टाकू आपण, त्यासाठी एवढी बिर्याणी ठेवते कोथिंबीर. खडा मसाला पण आहे बरं का. खडा मसाला, खडा मसाला काय म्हणते त्याला, गोडा मसाला. बोल, काय तुटलंय? काय तोडलं म्हणते पूर्वी? काय ग? तू इकडे ये, इकडे ये. काय झालं मला सांगून जा.
आपल्या घराचं हो की.
सिमेंट भावा बहिणी निघले ते काय फुटलं म्हणते, फुटलं मस्त. तुम्हाला बघायचं का? एकच मिनिट दाखवते. वापरायला टाकलं. ओ आता भरपूर भाऊ बहीण काय म्हणते ती, घरातला राडा काढू नको, काळजी घे. आता भाऊ बहिणीनं झालं की व 2 महिने होत आला आता आपल्याला, 12 तारखेला 2 महिने होते आता. तर कसं आहे माहिती आहे का, मी काळजी घ्यायला मला काही नाही व, मी बसले जागेला उठायची नाही, पण माझी काळजी घेणार कोण आहे? मला माझी काळजी करावी लागते भावा बहिणीनं. मायरूचं पप्पा बी असंच घरी असलं म्हणजे इकडे तिकडं पळत्यात. मग माझी मला त्या लहान बाळाचं शी सूप, लहान लेकरू मायरूचं आंघोळ पांघोळ कोण करायचं? मलाच करावं लागतंय का ना. मग त्यामुळं भावा बहिणीनं मी काय काळजी घेण्याची एवढी बारगडीत पडत नाही, नाही ते काळजी घेणारं भरपूर असतं तर मी बेडवरनं उतरली नसती, 2.25-3 महिने तर उतरली नसती, पण मला उतरावं लागते, काय करू, नाही इलाज आहे. रोका मस्त असं झाले छान छानपैकी. या बरं का सर्वांनी जेवायला. असा आमचा बिर्याणीचा बेत आहे, तुमच्या कशाचा बेत आहे तेवढं मला कमेंटमध्ये सांगा. ही मस्त बेत चालू आहे आमचा. तिकडं गरम पाणी ठेवलंय करायला.
मम्मी.
तर बघा इकडं बेडवर बाळ आहे. मारून बघा इतकं एवढं करू तर तिनं कपडे चोपडे तिथं किती टाकली बघा बेडवर. नुसता राडा करते, नुसता राडा करते, नीटनीटकं ठेवलेलं काय सुद्धा ठेवत नाही पोरगी. हा आणि बघा आता ती काय करून ती काय करते त्याचं आता आहे का तेव्हा तिला राडा केलाय म्हणले की अशी फिकती कुठं बी, म्हणजे जास्त राडा करते पण कमी करत नाही. तर चला भाऊ बहिणींनो, भेटू सर्वांनी समजी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी. आणि कसा काय आमचा बेत आहे चालू कमेंटमध्ये सांगा. आणि उकळ आहे, गॅस बंद करते. बघा आज मंगळवार 31 डिसेंबर. तर या सर्वजण जेवाय. बाय बाय, या सर्वांनी काळजी.